महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर असलेल्या जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील श्री क्षेत्र जाळीचा देव येथील यात्रा उत्सवात जिल्हाभरातून सुमारे 15 बसेस मधून 700 प्रवासी रवाना झाले असून या सर्व भाविक भक्तांचे बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा महानुभाव पंथीय प्रचारक दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांच्या वतीने भव्य दिव्य असे स्वागत करून प्रवाशांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी 12व्या शतकात महाराष्ट्र भ्रमण करत होते. ते श्री चक्रधर स्वामी गंगा तीराकडून कनाशी, भडगाव, पाचोरा, शेंदुर्गी, चांगदेव, हरतळा येथे आले. हरतळा येथून स्वामी सावळदबारा येथे आले. येथून वालन सांगवी, जिल्हा जालना येथे जाताना या घनदाट अरण्यात करवंदाच्या जाळीच्या सावलीत विश्रांती घेण्यासाठी ते थांबले. त्या ठिकाणी त्यांना दोन वाघिणीचे पिल्ले दिसली. ते त्या पिल्लांना आपल्या मांडीवर घेऊन त्यांना प्रेमाने कुरवाळू लागले. तेवढ्यात वाघीण त्या ठिकाणी आली आणि गर्जना करू लागली. स्वामींनी तिच्याकडे कृपाकटाक्ष टाकताच ती पाळीव कुत्र्याप्रमाणे स्वामींकडे पाहून शेपटी हलवू लागली. ही लीला वृक्षवेलींनी बहरलेल्या जाळीमध्ये स्वामी बसले असताना घडली, म्हणून या तीर्थक्षेत्राला जाळीचा देव हे नाव पडले आणि नंतर दर पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा भरू लागली. या यात्रेला राज्यातून लाखो भाविक जात असल्याने गेल्या 13 वर्षापासून बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा महानुभाव पंथीय प्रचारक दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांच्या प्रयत्नाने सिन्नर नाशिक आगारातून जादा बसेसची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असते. यंदाच्या वर्षी तर भाविकांचा उत्साह पाहून त्यांना नाशिक नगर जिल्ह्यातील सुमारे 15 बसेस आरक्षित करून सुमारे 700 भाविकांची सोय करून दिली. या बसेस शनिवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी रवाना करण्यात आले असून या बसेस व भाविकांचे बारगाव पिंपरीत जल्लोषात स्वागत करण्यात येऊन येथील सरपंच संध्या विजय कटके व इतर मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रवाशांना प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. दत्ता गोसावी यांच्या वतीने सर्व प्रवाशांना राजगिरा लाडू व पाण्याचे वाटप करण्यात आले. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
कैलास दात्रक, उमराळे बुद्रुक, उमराळे बुद्रुकून दिंडोरी तालुका तिथून आलेलो आहे आणि जाळीचे देव दर्शन यात्रा जाण्यासाठी गोसावी साहेबांनी 2013 पासून ही सेवा चालू केलेली आहे. सगळ्या लोकांना आनंद आहे.
अकोले तालुका आणि माझे नाव मीराबाई पोपटराव दराडे. आम्ही दत्ताभाऊ जाधव साहेब, आम्ही आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं आम्ही 2013 पासून ही गाडी चालू केलेली आहे. तर ही गाड्या ह्या अशाच चालू राहिल्या पाहिजे. दत्ताभाऊ साहेब यांच्या आमच्या सगळ्यांच्या हाताला असंच यश मिळत राहो अशी मी चक्रधर स्वामी विनंती करते.
मुक्काम पोस्ट महाजनपूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर आम्ही 2013पासून श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी सिन्नर बसून जात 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 असतो. या ठिकाणी जाधव साहेब आणि गोसाई साहेब यांचे खूप मोलाचे सहकार्य आहे. तर सिन्नर, नांदूर मध्यमेश्वर, दत्तात्रय शिंगो आहे, वागळी आहे, कनाशी आहे, शेंदुर्णी आहे, श्री क्षेत्र सावळेद्वार आहे, जाळीचे बाबा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या प्रेरणेने ही यात्रा प्रति होत आहे. तरी सर्वांचे आम्ही अभिनंदन करतो. या ठिकाणी गोसाई साहेब हे खूप मोठं मोलाचे सहकार्य करतात, त्यांचं आम्ही पण आमच्या धर्माच्या वतीनं अभिनंदन करतो. हा श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
मी शांताराम महादू सांगळे, राहणार माळसाकोरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आमच्या या मानोबा पंथाच्या दर्शनासाठी, चक्रधर स्वामींच्या दर्शनासाठी सिन्नर आगारातून 2000 इसवी सन 2013 ते आज तागायत दत्ताभाऊ गोसावी, पानसरे ड्रायव्हर, सानप भरीतकर आणि जाधव साहेब यांचे खूप मोलाचे सहकार्य आमच्या पंथासाठी. तर या 2013 पासून जो रूट चालू झालेला आहे, तर आज तागायत प्रत्येक पौर्णिमेला जसा चालू होता तसा आजही चालू आहे. आणि इथून सिन्नर, नांदूर मधमेश्वर, मधमेश्वरचं स्थान झाल्यानंतर पुढे भडगाव कनाशी, भडगाव पातोरा, दत्ताचं शिंगव, दत्ताचं शिंगव, पातोरा, भडगाव आणि शेंदुर्णी घेतली का? शेंदुर्णी नंतर सावळेद्वारला करून जाळीच्या देवाला रात्री 10, 10:30, 11 वाजेपर्यंत पोहोचतो. तिथल्यानंतर जाळीच्या बाबाची यात्रा असते. आज यात्रेसाठी आम्ही चाललेलो आहोत सर्वजण. तर असाच प्रतिसाद मिळो आणि अशीच सेवा ही भरभराटीची चालू राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. दंडवत दंड.
हो, मी शिवाजीराव पागेरे बोलतो. मी 10 ते 11 वर्षापासून या बसचा सुरुवात झाली तेव्हा पण सुरू झाले आणि अशीच बस कायमची चालू ही चक्रधर स्वामीकडे विनंती.
माझे ना सर्वप्रथम दंडवत प्रणाम. माझे नाव सागर आडाव. मी अकोले आगारातून या बसच्या मार्फत आम्हाला श्री चक्रधर स्वामींना <clears throat> सेवा करण्याची संधी मिळाली, त्यासाठी मी आभार व्यक्त करतो.
मला सहाणे पंचवटी डेपोतून वाहक म्हणून आलेली आहे. मी जवळजवळ 13 वर्षापासून ही ड्युटी करते. या ड्युटीमार्फत मला देवाची सेवा आणि प्रवाशांची सेवा करायला मिळते आणि प्रवाशांचं प्रोत्साहन बघून म्हणजे प्रवाशांचं खूप प्रोत्साहन आहे जाळीच्या देवासाठी. त्यांचे धन्यवाद आमच्या STला प्रोत्साहन दिल्याबद्दल धन्यवाद.